विधानसभेची मतमोजणी तेवीस नोव्हेंबर रोजी, यंत्रणा सज्ज. कोल्हापूर दिनांक एकवीस विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान झाले असून या निवडणुकीची मतमोजणी शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार आहे. जिल्ह्यातील दहा मतदारसंघातील मतमोजणी प्रक्रिया सुरळीत व पारदर्शक पद्धतीने होण्याच्या दृष्टीने यंत्रणा सज्ज झाली असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल येडगे यांनी आज दिली. जिल्ह्यातील दहा मतदारसंघातील मतमोजणी खालील ठिकाणी होणार आहे. दोनशे एकाहत्तर चंदगड पॅव्हेलियन हॉल, गांधीनगर नगर परिषद, गडहिंग्लज. दोनशे बहात्तर राधानगरी तालुका क्रीडा संकुल, जवाहर बाल भवन, गारगोटी. दोनशे त्र्याहत्तर कागल जवाहर नवोदय विद्यालय, सांगाव रोड, कागल. दोनशे चौऱ्याहत्तर कोल्हापूर दक्षिण व्ही टी पाटील सभागृह, ताराराणी विद्यापीठ, राजारामपुरी, कोल्हापूर. दोनशे पंच्याहत्तर करवीर शासकीय धान्य गोदाम क्रमांक डी, रमणमळा, कसबा बावडा, कोल्हापूर. दोनशे शहात्तर कोल्हापूर उत्तर शासकीय धान्य गोदाम क्रमांक ए, रमणमळा, कसबा बावडा, कोल्हापूर. दोनशे सत्याहत्तर शाहूवाडी जुने शासकीय धान्य गोदाम, पश्चिमेकडील बाजूस, भाग ब, तहसील कार्यालया शेजारी, शाहूवाडी. दोनशे अठ्ठ्याहत्तर हातकणंगले शासकीय धान्य गोदाम नंबर दोन, हातकणंगले. दोनशे एकोणऐंशी इचलकरंजी राजीव गांधी सांस्कृतिक भवन, कापड मार्केट समोर, इचलकरंजी. दोनशे ऐंशी शिरोळ मध्यवर्ती शासकीय इमारतीमधील आवारामध्ये तळमजला..